तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Harshal Wayle Graphics. तर भावांनो, आता दही हंडी जवळ आले आहे, तर त्याच निमित्ताने भावांनो आपण खतरनाक अशी बॅनर डिझाईन केलेलं आहे. आणि भावांनो त्यासोबत मी तुम्हाला मटेरियल सुद्धा दिलेलं आहे. आणि भावांनो आपण ही डिझाईन ही आपल्या फोटोपिया ॲपवर बनवलेली आहे. तर भावांनो तुम्हाला मी पी एच डी सुद्धा देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि भावांनो आपण जे काही मटेरियल किंवा पी एच डी दिलेलं आहे तर त्याला भावांनो आपण पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड भावांनो आपण दोन स्टेपमध्ये आहे. तर तो पासवर्ड भावांनो व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपल्याला कुठेही दिसू शकतो. तर त्यामुळे भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो अशाच नवनवीन डिझाईन मटेरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण भावांनो आता गणेश उत्सवसुद्धा येत आहे, तर त्यानिमित्ताने सुद्धा आपण खूप सारं मटेरियल आणि डिझाईन व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत घेऊन येणार आहोत. तर चला तर भावांनो आता जरा वेळ न घालता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर भावांनो सर्वप्रथम आपल्याला फोटोपिया ॲप ओपन करून घ्यायचं आहे. जर भावांनो तुमच्याकडे ॲप नसेल तर तुम्ही इझिलीरित्या आपल्या क्रोम ब्राउझरवरती गेल्यावर तिथं फोटोपिया टाकलं तरी त्यांची वेबसाईट ओपन होईल, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर भावांनो ओपन केल्यानंतर अशा काही इंटरफेस येईल. तर भावांनो इथं आपल्याला फाईलमध्ये जायचं आहे. तर इथून ओपनमधून भावांनो तुम्हाला अगोदर मी पी एच डी फाईल देणार आहे, तर ती एकदा भावांनो ओपन करून दाखवतो. तर भावांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काही तुम्हाला पी एच डी फाईलसुद्धा दिलेली आहे. तर तिथे तुम्ही भावांनो बघू शकता आपण पूर्णपणे टेक्स्ट वगैरे किंवा शेप वगैरे आहे ते पूर्णपणे इथं स्वतः क्रिएट केलेलं आहे. तर त्यासाठी भावांनो आपल्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतोच. तर भावांनो चालतं तर आपल्या ट्युटोरियल व्हिडिओला आपण सुरू करूया. तर त्यासाठी भावांनो आपल्याला न्यूमधून एक कॅनव्हास सिलेक्ट करायचा आहे. तर भावांनो इथं खाली दिलेला एकोणीसशे वीस इंटू एक हजार ऐंशी, तर तो आपण रेशो सिलेक्ट केलेला आहे. तर बघू शकता भावांनो अशा प्रकारे काही कॅनव्हास आपला ओपन होईल. त्यानंतर भावांनो तुम्हाला मी मटेरियलचा फोल्डर दिलेला आहे, तर तो फोल्डर भावांनो ओपन करून घ्या. तर भावांनो अशा प्रकारे मी तुम्हाला खूप सारे मटेरियलसुद्धा दिलेलं आहे. तर भावांनो सर्वप्रथम आपला आपण आता बॅकग्राऊंड ॲड करून घेऊ.
तर भावांनो अशा प्रकारे काही बॅकग्राऊंड दिलेलं आहे. तर आपल्याला आता लेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे, तिथून आपल्या जी लेअर बॅकग्राऊंड आहे तिला सिलेक्ट करून प्रेस करून धरायचं आहे. त्यानंतर भावांनो आपण जो आता न्यू प्रोजेक्ट जो कॅनव्हास घेतला होता तिथे जाऊन तिला पेस्ट करायची आहे भावांनो. तर अशा प्रकारे आपला बॅकग्राऊंड येईल. तर त्याला एकदम व्यवस्थितरित्या भावांनो सेट करून घ्यायचं आहे. तर भावांनो एवढं झाल्यानंतर आपल्याला ओपनमध्ये जायचं आहे. फाईलवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून भावांनो ओपनमधून सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर भावांनो असे एक तुम्हाला ब्रश टाईपमध्ये भावांनो आपण पी एन जी दिलेली आहे. तर तिलासुद्धा भावांनो आपल्या कॅनव्हासमध्ये घेऊन जायचं आहे. आणि तिलासुद्धा भावांनो इथे एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला परत ओपन भावांनो इथे ओपन अँड प्लेजमधून पण घेऊ शकता. जर ओपन अँड प्लेजमधून जर सिलेक्ट केलं तर तुमचा जो आपला कॅनव्हास असेल तर जिथं आपण एडिट करतो तर तिथंच ओपन होईल. पण कधी कधी काय होतं भावांनो की जास्त लोड आल्यामुळे पूर्णपणे आपण एक्झिट होऊन जातो. तर त्यासाठी भावांनो जर आपण ओपनमधून केलं तर आपली जी मेन प्रोजेक्ट पहिला आपण जिथे एडिट करतो तर ते आपले एक्झिट नाही होत. तर त्यामुळे भावांनो इथं कधी आपण कोणती इमेज ॲड करता येईल ओपनमधून ॲड करून घ्यायची. तर भावांनो आपण श्रीकृष्णाची दुसरीसुद्धा आपण पी एन जी ॲड करून घेतलेली आहे, त्या व्यवस्थित इथं सेट करून घेऊ. आणि भावांनो तिचा पूर्णपणे आपण खाली घेऊन जाऊ, फक्त आपल्या बॅकग्राऊंडच्या वर ठेवू. आणि याची ब्लेंडिंग मोड ते आपल्याला लेमन सिटी ठेवायचे आहे. जर तुम्हाला दुसरं कोणतं वाटत असेल चांगलं तर ते सुद्धा भावांनो ठेवू शकता तुम्ही. तर भावांनो दही दहीहंडीचा सुद्धा भावांनो आपण एक अशी इमेज दिलेली आहे, तर तिला व्यवस्थितरित्या इथं मध्ये मधोमध सेट करून घ्यायची आहे अगोदर. भावांनो सेट केल्यानंतर याची सुद्धा ब्लेंडिंग मोड लेमन सिटी करायची. जर तुम्हाला दुसरं कोणतं योग्य वाटत असेल तर ते सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर भावांनो आपल्याला इरेजच्या ऑप्शनवरती जायचं आहे. इथं इरेज टूल सिलेक्ट करायचं आहे. आणि भावांनो इथं वरती तुम्ही बघू शकता आपल्या इरेज टूलची साईज सिलेक्ट करायची आहे. तर त्यासाठी भावांनो साईजला मी पूर्णपणे वाढवून घेतो पाचशे साडेपाचशेपर्यंत. आणि म्हणून याचा हार्डनेस आहे तो पूर्णपणे आपल्याला झिरो करून घ्यायचा आहे. आणि म्हणून जो बाकी आपली इमेज जी एक्स्ट्रा होती तर तिला अशी इरेज करून घ्यायचं आहे.
तर भावांनो हे फक्त आपण बॅकग्राऊंडला एक टेक्स्चर येण्यासाठी दिलेलं आहे. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही ॲड करा, जर तुम्हाला नसेल आवड आवडलं तर नाही ॲड केलं तरी पण चालेल. दहीहंडीचे भावांनो आपण अशा प्रकारे कॅलिग्राफी सुद्धा दिलेलं आहे. तर भावांनो ही लेअर आहे ती आपल्याला पूर्णपणे एकदम वर घेऊन यायचं आहे. न तिला सुद्धा भावांनो इथे एकदम व्यवस्थितरित्या आपण सेट करून घेतो. म्हणून त्यानंतर आपल्याला याला टेक्स्चर द्यायचं आहे. तर टेक्स्चरसाठी तुम्हाला भावांनो मी एक इमेज दिलेली आहे. तर भावांनो बघू शकता अशा प्रकारे काही तुम्हाला एक टेक्स्चर दिलेलं आहे. तर त्याला सुद्धा एकदम व्यवस्थित आपल्या नावाच्या वरती सिलेक्ट करायचं आहे, सेट करायचं आहे. त्यानंतर भावांनो इथे आपल्याला वरती लेअरचा ऑप्शन आहे बघा भावांनो, तर त्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इथं क्लिपिंग मार्क्स दिलेलं आहे, तर क्लिपिंग मार्क्सला क्लिक करायचं आहे. तर भावांनो बघू शकता एकदम खतरनाक असं बॅकग्राऊंडला आपल्या सूट होईल असं टेक्स्चर बसलेलं आहे. तर म्हणून सर्व काही गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या सेट करायच्या आहे. जर मी आता सेट करत जर राहिलो तर आपला व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर म्हणून अशा प्रकारे आपल्याला सर्व काही गोष्टी आपल्याला अगोदर ॲड करून घ्यायच्या आणि व्यवस्थितरित्या सेट करून सुद्धा घ्यायच्या आहेत. तर म्हणून अशा प्रकारे भाई तर म्हणून अशा प्रकारे आपण अजून एक तुम्हाला दहीहंडीची पी एन जी दिलेलं आहे, सॉरी व इमेज दिलेलं आहे. तर तिला सुद्धा म्हणून इथे एकदम व्यवस्थितरित्या सेट करून त्यानंतर लेअरच्या ऑप्शनवरती जाऊन जे आपण brush P N G add केली तर तिच्यावर ठेवायची तिला.
तर तेवढं झाल्यानंतर इथं वर जे लेअरचं ऑप्शन आहे भावांनो, ते लेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर इथं क्लिपिंग मास्क, एवढं नंतर भावांनो पूर्णपणे हिला एकदम व्यवस्थितरित्या सेट करायचं आहे. त्यानंतर इरेजच्या ऑप्शनवरती भावांनो हिला इरेज करून सुद्धा घ्यायचं. जे साईडचे आपले शार्प एजेस आहेत तर त्याला पूर्णपणे स्मूथ करून घ्यायचं आहे. तर भावा बघू शकता भावांनो, तर आपल्या राहिलं भावांनो आता इथं वरती तोरण ॲड करायचं, तर ते सुद्धा भावांनो आपण ॲड करून घेऊ. तर भावांनो तोरण ॲड केल्यानंतर त्याला आपल्याला परत त्या लेअरला डुप्लिकेट लेअर करून घ्यायचं आहे. तिथे लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तो इझिली डुप्लिकेट लेअर करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो याला पुढे सरकून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या भावांनो जे आपले अगोदरची तोरणची पी एन जी होती तर तिच्यावर व्यवस्थितरित्या सेट करून सुद्धा घ्यायचं आहे. ठीक आहे भावांनो, एवढं झाल्यानंतर आपल्याला लास्टला जर आपलं राहिलं शुभेच्छुक म्हणून आपलं जो नाव आहे तर तो टाकायचा राहिला, तर त्यासाठी भावांनो इथं आपल्याला शेपच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर भावांनो इथून आपल्याला रेक्टेंगल आहे तर रेक्टेंगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो इथं फिलमधून कलर आहे आपल्याला, मी येलो सिलेक्ट करतो, जो तुम्हाला जो आवडेल तो सुद्धा सिलेक्ट करू शकता. तर भावांनो आपण अशा छोट्या छोट्या ट्रिक सांगत असतो, तर त्यासाठी भावांनो आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भावांनो एवढं सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला याचं रेक्टेंगल टाईपमध्ये खेचून घ्यायचं आहे. तर भावांनो एवढं झालं आपल्या इथं मूव टूलवरती क्लिक करायचं आहे. तर भावांनो आपल्याला आता इथं बघू शकता पूर्णपणे हा स्क्वेअर आहे, तर त्याला आपण थोडासा कर्व देणार आहोत. तर त्यासाठी भावांनो इथं आपल्याला कीबोर्डचं ऑप्शन आहे खाली, तर कीबोर्डच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं कंट्रोल प्लस शिफ्ट दाबायचं. त्यानंतर वरचा जो पॉईंट आहे त्याला जो वरचा पॉईंट आहे तर त्याला पकडून असं पूर्णपणे खेचून घ्यायचं. तुम्हाला ज्या डायरेक्शनला वाटेल त्या डायरेक्शनला खेचू शकता भावांनो. तर अशा प्रकारे मी या डायरेक्शन इकडं खेचून घेतो. त्यानंतर भावांनो याला एकदम व्यवस्थितरित्या सेट करायचं आहे. तर भावांनो एवढं झाल्यानंतर तुम्ही इथं तुमच्या नाव असेल तर तो नावसुद्धा इथं टाकू शकता शुभेच्छुक म्हणून, किंवा तुमचा काही ग्रुप वगैरे असेल तर तो सुद्धा टाकू शकता. जर भावांनो तुम्हाला जर फोटो वगैरे काय ॲड करायचं असेल तर भावांनो तुम्ही इझिलीरित्या इथं आपल्या स्पेस आहे तर तिथं तू तर तिथं तुम्ही भावांनो तुमचा फोटोसुद्धा ॲड करू शकता. तर भावांनो एवढं झाल्यानंतर आपल्या इथं फाईलच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट इमेजवरून इथं जे पी जी फॉर्मॅटमध्ये आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं इमेज, सॉरी आपल्या डिझाईनला.
तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच दिलेलं आहे. तर चल तर भावांनो, आता भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.